महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कन्या सासुरासी जाये, मागे परतुनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटेसी केशवा. जेव्हा नवीन नवरी लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी आपल्या माहेरी नवऱ्यासोबत मोटरसायकलवर बसून जाते, तेव्हा ती पुढे पाहत असते व केव्हा एकदा माहेर येते याची ती वाट पाहत असते. आणि माहेरहून निघताना जेव्हा ती नवऱ्यासोबत मोटरसायकलवर बसते तेव्हा ती पुढे न पाहता फक्त मागेच पाहत असते. तिचे सर्व लक्ष माहेरच्या वाटेकडे लागलेले असते. मी ओम वाल्मिक सुर्यवंशी, इयत्ता 7वीचा विद्यार्थी. आज आमचा निरोप समारंभ आहे. या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन केले, त्यासाठी सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक श्री जोंधळे सर, सरपंच, शिक्षण कमिटीचे अध्यक्ष व सदस्य, तसेच आमचे वर्ग शिक्षक नागरे सर व मनोली गावचे ज्येष्ठ व श्रेष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय हरिभक्त परायण निवृत्ती महाराज सर व प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध कीर्तनकार व साई कथाकार हरिभक्त परायण विकास महाराज गायकवाड, आपण सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन केले. काटकसर नाही, भागवा भागवी नाही. एकुलता एक लाडक्या लेकीचं लग्न श्रीमंत बापांना ऐश्वर्यात करावं तसं आजच्या कार्यक्रमाचं नियोजन यांच्या ऐश्वर्याला शोभेल असेल. सुंदर मंडप, सुंदर साऊंड सिस्टीम, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. व तुम्ही सर्व पालक, विद्यार्थी व ग्रामस्थ येऊन या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. आज आमचा निरोप समारंभ आहे. जशी नवीन नवरी आपले आईबाप सोडताना व माहेर सोडताना अत्यंत भावुक होऊन डोळ्याच्या कडा पाणवतात, हृदय भरून येते, तशी स्थिती आज माझी व माझ्या सवंगड्यांची झाली. कारण गेली 7 वर्ष आपणा सर्वांचा मुक्काम एकाच ठिकाणी होता व तो मुक्काम येथेच संपला. उद्यापासून सर्व पक्षी या घरट्यातून उडून जाणार, म्हणजेच परीक्षा झाल्यानंतर. व पुन्हा काय माहीत कोणाची भेट होईल किंवा नाही, कारण पुढील शिक्षणासाठी प्रत्येक जण हा आपल्या परीने बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल व आपल्यासोबत काही गोड आठवणी व काही कडू आठवणींची शिदोरी घेऊन बाहेर पडेल. गेली 7 वर्ष आपण एकाच वर्गात राहिलो, ज्ञान घेतले, जीवाभावाचे मित्र भेटले. अशा आपल्या हक्काच्या घरातून आपल्या मनात नसताना देखील आपल्याला बाहेर पडावं लागत आहे. आणि परीक्षा झाल्यानंतर आपल्या मनात असताना देखील आपल्याला परत या वर्गात बसता येणार नाही. या शाळेचे मुख्याध्यापक गोंधळे सर व सर्व स्टाफ यांनी आजवर मोलाचे सहकार्य केले. वेळप्रसंगी शिक्षा केली, पण परत प्रेमाने जवळ घेऊन समजावून सांगितले.
या सर्वांच्या सहकार्याने व माझ्या गायन क्षेत्रातले हरिभक्त परायण निवृत्ती महाराज ठोसर यांनी दिलेल्या वारकरी शिक्षणाच्या जोरावर मी जिल्हा परिषद अहिल्यानगर अंतर्गत घेण्यात आलेल्या वैयक्तिक गीत गायन स्पर्धेत संपूर्ण नगर जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला व संपूर्ण नगर जिल्ह्यात या मनोली गावात शाळेचे नाव म्हणून नगर जिल्ह्यात गाजले. व आमचे वर्ग शिक्षक नागरे सर हे उत्तम प्रवचनकार व सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत. आमचं नशीब चांगलं की नागरे सर हे आम्हाला वर्ग शिक्षकांच्या रूपाने भेटले. त्यांनी आम्हाला शैक्षणिक विषय शिकवता शिकवता आध्यात्मिक ज्ञान देखील दिले. ज्ञानेश्वरी, गाथा, रामायण, महाभारतातील दृष्टांत, ओवी, कथा ते रोज सांगत. त्यामुळे आम्हाला अध्यात्माची आवड आणखी वाढत गेली व आज आमचा निम्म्याहून जास्त वर्ग हा माळकरी झालाय. म्हणजे एवढ्या लहान वयात या विद्यार्थ्यांनी पवित्र अशी तुळशीची माळ गळ्यात घातली आणि ते नित्यनियमाने पांडुरंगाची सेवा करून प्रत्येक एकादशीला उपवास धरतात. असे छानसे संस्कार आमच्या सरांनी आम्हाला लावले. हे संस्कार फक्त संप्रदायातील व्यक्तीच करू शकतो, तेही निस्वार्थपणे. माझी सर्व पालकांना हात जोडून विनंती आहे की आपल्या मुलांवर चांगले संस्कार करा. रामायण, महाभारतातील कथा सांगा. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे जीवन चरित्र नीट समजावून सांगा. आपले सण उत्सव समजावून सांगा. आपले नवीन वर्ष 1 जानेवारीला सुरू होत नाही हे देखील समजावून सांगा. तर आपले नवीन वर्ष हे पाडव्याला सुरू होते. आपल्या पाल्याला देव, देश आणि धर्मासाठी जगण्याची शिकवण द्या, कारण हेच उद्याच्या भारताचे भविष्य आहे. कारण शिवछत्रपतींनी बालवयातच स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. ज्ञानेश्वर महाराजांनी बालवयातच ज्ञानेश्वरी लिहिली. याच बालवयात रेड्यामुखी वेद बोलविले. सर्वांनी निर्व्यसनी राहा, गळ्यात तुळशीची माळ घाला, कपाळाला गोपीचंदन टिळा लावा. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. आवड देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. करू नका काही संत संग धरा, पूर्वीचा दोरा उगवेल. देव, देश आणि धर्मासाठी जगण्याची शिकवण द्या. कारण या भारत मातेला आपण माता मानतो, गोमातेला आपण माता मानतो. मग या भारतात जगत असलेल्या प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मुलीला माता मानायला काय अडचण आहे? शेवटी जाता जाता एकच वाक्य बोलतो, हेची दान देगा देवा या शाळेचा आणि या शिक्षकांचा विसर न व्हावा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की जय.